जागतिक होमिओपॅथी दिनानिमित्त जीवन गौरव पुरस्काराचे वितरण. होमिओपॅथीचे जनक सॅम्युअल हॅनिमन यांच्या जन्मदिनानिमित्त संपूर्ण जगभरात जागतिक होमिओपॅथी दिन म्हणून साजरा केला जातो. बुलढाण्यात देखील सॅम्युअल हॅनिमन यांच्या जयंतीनिमित्त व होमिओपॅथी जीवन पुरस्कार आज केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी प्रतापराव जाधव म्हणाले की होमिओपॅथीचा जन्म जर्मनीमध्ये झाला असला तरी सगळ्यात जास्त भारतामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार झाला आहे आणि म्हणून नागरिकांनी पारंपरिक उपचार पद्धतीकडे वळावं, असे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव म्हटले आहेत.
होमिओपॅथी या उपचार पद्धतीचे जनक सॅम्युअल हॅनिमन यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण जगभरामध्ये जागतिक होमिओ दिवस त्या ठिकाणी साजरा केला जातो आणि आज आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये, बुलढाणा शहरामध्ये त्याच दिवसाचं औचित्य साधून आज जागतिक होमिओपॅथी दिवस सर्व आयुष विभागाचे डॉक्टर, विशेष करून होमिओपॅथीचे सर्व जिल्हाभरातून डॉक्टरांनी एकत्र येऊन या ठिकाणी साजरा केला. आणि फक्त साजराच केला नाही, तर या होमिओपॅथी क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं, अतिशय नाव कमवलं, होमिओपॅथीचा प्रचार आणि प्रसार केला, अशा तीन व्यक्तींना सुद्धा जीवन गौरव पुरस्कारानं या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे होमिओपॅथीचा जन्म हा जर्मनीमध्ये जरी झालेला असला तरी मला सांगायला अभिमान वाटतो की आज आपल्या भारत देशामध्ये सर्वात जास्त, जगातल्या इतर देशांपेक्षा भारतामध्ये होमिओपॅथीचा प्रचार आणि प्रसार हा मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. आणि मी त्या खात्याचा मंत्री या नात्यानं सांगतो की दरवर्षी होमिओपॅथीचे अनेक नवीन नवीन कॉलेजचे प्रस्ताव आमच्याकडे येतात आणि ते लोकंसुद्धा त्या ठिकाणी नवीन नवीन कॉलेज काढतायत, विद्यार्थी संख्यासुद्धा त्या ठिकाणी वाढवत आहेत. आणि म्हणून निश्चितच होमिओपॅथी आम्ही ट्रेडिशनल उपचार पद्धती, आमची जी घरगुती उपचार पद्धती ज्याला म्हणतो की पारंपरिक अनेक वर्षापासून आपण जे करत होतो, पुन्हा लोकांनी त्याच्याकडे यावं आणि त्या माध्यमातूनच आपले आजार दुरुस्त करावे आणि आपला सगळा देश स्वस्थ राहण्यासाठी सहकार्य करावं. धन्यवाद. मंत्री मीच आहे, त्यामुळे मला काही कोणाकडे जायचं, सर्व अधिकार माझ्याकडे आहे. आणि जेवढं चांगलं काम आपल्याला या ठिकाणी करता येईल, पण मी काही याच्यातला डॉक्टर नाही, आयुषमधलं कुठले डॉक्टरेट मी घेतलेलं नाही, पण आपल्या लोकांचं मार्गदर्शन, आपल्या लोकांच्या काही सूचना ह्या निश्चितच आम्हाला सुद्धा काही नवीन नवीन गोष्टी करायला त्या ठिकाणी प्रेरणा देत असतात, प्रेरित करत असतात. आणि म्हणून आपण लोकांनी सुद्धा दिलं पाहिजे. मी जसं सांगितलं की होमिओपॅथीतून सुद्धा आपण एक देश पातळीवर एक चांगलं अभियान कुठला तरी एक हेतू ठेवून, जसं आपण मगाशी बोलले झालं की ॲनिमिया असेल, अनेक वेगवेगळ्या आजारावर आपल्याजवळ आहे. मग असा एखादा आजार निवडा की याच्यावर आपण काम करू आणि रिझल्ट. आज अनेकदा साथीचे आजार अनेक गावामध्ये येतात. कोणाला बोलवलं जातं? ॲलोपॅथीच्या टीमला, सगळं यांच्यावरच जबाबदारी. जिल्हा परिषदचे DHO असतील, नाही तर आमचे डॉक्टर भुसारी साहेब, की तुम्ही जाऊन पहा तिथं काय आहे. तर आपल्याला कोणी विचारत, पण जरी विचारत नसली तरी आपणही त्याच्यातले दोन चार गावं दत्तक घेतल्यासारखे करून यांचेही उपचार चालतील, त्याच्या जोडीला आपलेही चालतील. आणि त्याचं सगळं पेपर ज्याला आपण म्हणतो, पेपर वर्क सुद्धा करायला पाहिजेत. आणि मग दुसऱ्या चार गावाशी त्या चार गावाची तुलना करून आपण त्याला प्रसिद्धी देऊ शकतो. फरक पडला का नाही, त्याच्यामध्ये अनुभव आला की नाही, कधी बऱ्याचदा गोष्टी आपल्याला. आणि मला वाटते आपल्या आयुष विभागामध्ये अनेक गोष्टी, अनेक काही अनेक लोकांना विश्वास आहे. लाखो ओपीडी आपले चालतात, आयसीयू मध्ये बरेचसे असतात, प्रायव्हेट 150-150 बेडचे प्रायव्हेट हॉस्पिटल आपले आहेत. आयुर्वेदाचे मोठमोठे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत, होमिओपॅथीचे मोठमोठे 100-100 बेडचे हॉस्पिटल आहेत, शासकीय नाही, प्रायव्हेट. आणि तिथे सुद्धा अनेक मी तर पाहिले की होमिओपॅथी आयुर्वेदात डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट घ्यायला 15-15, 20-20 दिवसाचं वेटिंग असतं, लवकर अपॉइंटमेंट मिळत नाही. आणि म्हणून इतकं चांगलं काम, इतकं चांगला लोकांचा जर आपला विश्वास आहे, मला वाटते सर्वांनी त्या पद्धतीनं जर आपण समाजामध्ये काम करून त्या ठिकाणी या होमिओपॅथी आणि आपल्या सर्व आयुष विभागाचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपणही लोकांनी पुढाकार घ्यावा.